नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची इथे असणार आहे, कारण की आज मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे जी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, ज्या योजनेचं नाव आहे कांदा चाळ अनुदान योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अगदी तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर कांदा चाळ इथे बांधून भेटणार आहे. तर यासाठी अनुदान हे अगदी महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्के इथे ठेवलेलं आहे. तर या योजनेसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत, या योजनेच्या अटी शर्ती, फायदे तोटे अशा प्रकारची संपूर्ण डिटेल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधव जे काही कांदा चाळ आहे त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतील, ऑफलाईन अर्ज करू शकतील आणि या योजनेचा लाभ इथे मिळू शकतील. चला तर या योजनेची डिटेल माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपलं व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता कांदा चाळ अनुदान योजना. तर याच योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर कांदा चाळ अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान इथे भेटणार आहे. तर त्याचबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर या योजनेची काय महत्त्वाची निकष दिलेली आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. तर यासाठी निकष काय दिलेले आहेत, तर लांबी सहा ते बारा मीटर असली पाहिजे, रुंदी तीन तीन बाय पाच मीटर असली पाहिजे, उंची दीड ते दोन मीटर असली पाहिजे आणि छप्पर पत्रा, टीन किंवा प्लास्टिक कोटरचं असलं पाहिजे. कालावधी मंजुरीनंतर दोन महिन्यात तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही लाभ असेल पन्नास टक्के अनुदान ते तुम्हाला इथे भेटलं जाईल. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या स्वखर्चाने जे काही कांदा चाळ असेल ती उभारी करावी लागेल. उभारणी केल्यानंतर त्यासाठी जो काही खर्च आले असेल त्याच्या पन्नास टक्के अनुदान महाराष्ट्र सरकार डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये परत ट्रान्सफर करते. तसेच उंची जमिनीपासून जवळपास साठ मिनिटं साठ सेंटीमीटर इथे असली पाहिजे. तर अशा प्रकारे इथे निकष दिलेले आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला जे काही कांदा चाळ असेल ती उभारायची आहे. याच अंतर्गत तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर अशा प्रकारे निकष आहेत जे तुम्ही मॅन्डेटरी घेतली पाहिजे. त्याच अंतर्गत तुम्हाला इथे पन्नास टक्के अनुदान कांदा चाळ अंतर्गत इथे भेटणार आहे. यानंतर पाहायला गेलं तर यासाठी काही अटी व शर्ती पण दिलेल्या आहेत, ज्या की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. काय महत्त्वाच्या अटी दिलेल्या आहेत, तर अटी काय आहेत, तर अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, सात बारा व अठराचा उतारा असला पाहिजे आणि त्या उतार्यावर कांद्याचे पीक इथे मेन्शन असले पाहिजे. जे काही सात बारा असेल लेटेस्टवाला तो तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. नंतर शासनाचे तांत्रिक निकष पाळणे आवश्यक आहे. आधार कार्ड व बँक आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे.
म्हणजेच जे काही आधार कार्ड असेल ते बँकेला लिंक असणे आवश्यक आहे, सीडिंग असणे आवश्यक आहे. गट अर्जासाठी ठराव व नोंदणी कागदपत्रे इथे आवश्यक असणार आहेत. असे पाहायला गेलं तर जवळपास पाच सहा डॉक्युमेंट जे आहेत की ती आवश्यक इथे दिलेली आहे, जे की तुमच्यासाठी आवश्यक लागणार आहेत या योजनेसाठी. ही संपूर्ण डॉक्युमेंट ही जी काय पात्रता आहे ती जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतरचा पॉईंट म्हणजे यासाठी काही आवश्यक कागदपत्रे दिलेली आहेत, तर ती कागदपत्रे कोणती? यासाठी आवश्यक कागदपत्रामध्ये शेतकरीचं ओळखपत्र इथे असलं पाहिजे. जात प्रमाणपत्र जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणे पण आवश्यक आहे. कांदा विक्रीची पावती ती तुम्हाला लागणार आहे. स्वयंघोषणा प्रमाणपत्र लागणार आहे. तसंच चाळ बांधणीचे फोटोज तुम्हाला इथे बांधकामापूर्वीचे तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजे बांधकाम करण्यापूर्वी जे काही कांदा चाळ आहे ते उभारण्यापूर्वी तुम्हाला फोटो काढावे लागतील पूर्वीचे आणि नंतरचे. अशा प्रकारे डॉक्युमेंट तुम्हाला इथे सेव्ह करून ठेवायचे आहेत आणि ते पण डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे जवळपास सहा सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा चांगल्या प्रकारे फायदा इथे पन्नास टक्के अनुदान इथे मिळवू शकता. आता यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांना विचार पडलाच असेल, आता भैया नेमकं या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्याची पण प्रोसेस अगदी सोप्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने इथे ठेवलेली आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर दोन पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. पहिली पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत, जी की शेतकरी कृषी विभागा कार्यालयामध्ये जाऊन प्रत्यक्ष ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करून ऑफलाईन फॉर्म भरून ऑफलाईन अर्ज तुम्ही कृषी विभाग कार्यालयामध्ये सबमिट करू शकता. ही झाली ऑफलाईन प्रोसेस. आणि दुसरी म्हणजे ऑनलाईन प्रोसेस, ज्यामध्ये तुम्ही MahaDBT Maharashtra dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे फिलअप करू शकता. ऑनलाईन फॉर्म फिलअप करण्याची प्रोसेस ही खूप सोपी पद्धतीने ठेवलेली आहे. सिम्पली तुम्हाला Maharashtra dot G O V dot in महाडीबीटीची official website तर तुम्हाला माहीतच आहे, तिथे जायचं, फार्मर लॉग इन करायचं आहे, जे काय तुमचा आधार कार्ड नंबर असेल, पासवर्ड जो काही तुम्ही सेट केलेला असेल तो एंटर करायचा आहे, या योजनेचं नाव सिलेक्ट करायचं आणि जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट असेल ते अपलोड करून फॉर्म ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. जी काही यासाठी ऑनलाईन फीस असेल ती पंचवीस ते सव्वीस रुपये असेल काहीतरी विथ जी एस टी, ते तुम्हाला अप्लाय पेड करायची आणि तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट करायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे फिलअप करू शकता. तालुका कृषी कार्यालयातून फॉर्म घेऊन कागदपत्रांसह तुम्हाला इथे सादर करावा लागतो ऑफलाईन प्रोसेसमध्ये. ऑनलाईन प्रोसेसमध्ये तुम्हाला कुठे करायचं जायची गरज नाही. सिम्पली ऑनलाईन तुम्हाला तुमच्या मोबाईल, लॅपटॉप किंवा जवळचं माही सेवा केंद्र असेल, कॉफी असेल, तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्जामध्ये कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने मित्रांनो तुम्ही इथे अर्ज करू शकता. यामध्ये तुम्हाला कुठे काय अडचण येते नक्की मला कमेंटमध्ये पिन करा, टॅग करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला तिथे लगेच रिप्लाय देईल. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तरी माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा या योजनेअंतर्गत फायदा होईल आणि ते एक नवीन कांदा अनुदान योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदान इथे मिळवू शकतील.
चला तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला ते भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.